मधुर ऑप्टिशियन्स, फायबर ग्लास सहित चष्मा फक्त 500 रुपयात बनवून मिळेल. आमचा पत्ता: मधुर ऑप्टिशियन्स, अशोकनगर रोड, सातपूर, नाशिक.
मित्रांनो नमस्कार, मी योगेश घुगे.
आपण पाहतात Sarthak News. भाजपा सातपूर मंडळाचे सदस्य श्रावण शिंदे यांचा अभिनव उपक्रम. महाशिवरात्रि निमित्ताने प्रयागराज येथून आणलेल्या जलकुंभाचा अमृत सोहळा. प्रयागराज येथे कुंभमेळा सुरू आहे. या कुंभमेळ्यातील पवित्र जल सातपूरकर नागरिकांसाठी दर्शनासाठी सामाजिक कार्यकर्ते श्रावण शिंदे यांनी आणले होते. महाशिवरात्रि निमित्ताने अशोकनगर भागातील अंबिका स्वीट चौकामध्ये भव्य दिव्य स्वरूपात महाआरती, जलकुंभ दर्शन व महाप्रसाद अशा कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. प्रत्येक नागरिक हा प्रयागराज येथे कुंभमेळ्यासाठी जाऊ शकला नाही, मात्र प्रयागराज येथील पवित्र जलाचे दर्शन श्री श्रावण शिंदे यांच्यामुळे नागरिकांना घेण्यास मिळाले. या कार्यक्रमास प्रमुख पाहुण्या म्हणून आमदार सौ सीमाताई महेश हिरे, सामाजिक कार्यकर्ते महेश हिरे, सौ रश्मिताई हिरे, शिवजन्मोत्सव समितीचे अध्यक्ष जीवन रायते, खजिनदार मुन्ना तुपे, शिवजन्मोत्सव समितीचे माजी अध्यक्ष GS नाना सावळे, सामाजिक कार्यकर्ते पोपटराव जेजूरकर, योगेश घुगे या कार्यक्रमास उपस्थित होते. तर कार्यक्रमात सातपूरचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री रणजीत नलावडे, अंबिका स्वीटचे संचालक फुकरा सेठ चौधरी, माजी नगरसेविका इंदुबाई नागरे, सार्थक नागरे, सामाजिक कार्यकर्ते श्री समाधान भाऊ देवरे, रवींद्र देवरे, इंद्रभान सांगळे, राजेश दराडे यांच्यासह सातपूर परिसरातील अशोकनगर भागातील नागरिक, महिला मोठ्या संख्येने या कार्यक्रमास उपस्थित होत्या. या कार्यक्रमाचे शानदार आयोजन भाजपा सदस्य श्री श्रावण शिंदे यांनी केले होते.
या चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.